नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी शेकडेवारीवरील परत एकदा PYQ. हो मित्रांनो, RRB NTPCच्या परीक्षेत जे काही शेकडेवारीवरील प्रश्न विचारण्यात येतात त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला RRB NTPC 2022च्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न नीट समजून घ्या. प्रश्न काय म्हणतो की एका वृत्तलेखामधील खंडांचा मध्यवर्ती कोन हा शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दर्शवितो. ठीक आहे, शाळेत जाणारे जे काही विद्यार्थी आहे त्या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा वृत्तलेखामधील खंडाचा मध्यवर्ती कोन दर्शवितो. ठीक आहे, जो 63 आहे. ठीक आहे, जो किती आहे 63 आहे, तर शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी किती आहे असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा वृत्तलेख, पूर्ण वृत्तलेख जर आपण काढतो म्हटलं तर त्याचा कोन असतो 360चा. कितीचा असतो? 360 डिग्रीचा असतो. त्यापैकी शाळेत जाणारे फक्त किती दाखवले आहे? 63% दाखवले आहे. ठीक आहे, 360 पैकी फक्त 63% दाखवलेले आहे शाळेत जाणारे विद्यार्थी. तर तुम्हाला शेकडेवारीमध्ये काढा असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मग 0 या 0 सोबत कॅन्सल करा. ठीक आहे, 9 1 9, 9 7 63 आणि 9 चौक 36. मग 7 गुणिला 10 म्हणजे 70 भागेला 4 करा. 70 भागेला 4, 4 1 4, उरले किती 3, 0, 4 7 28, उरले किती 2, 0.4 5 20. म्हणजेच शेकडेवारी किती येत आहे मित्रांनो? 17.5 येत आहे. पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, टोटल वृत्तलेख कितीचा असतो? 360 डिग्रीचा असतो. 360 पैकी शाळेत जाणारे विद्यार्थी किती आहे? 63%, 63 डिग्री आहे, टक्के नाही, 63 कोणाचा आहे. तर तुम्हाला त्याची टक्केवारीमध्ये काढायचं आहे, म्हणजे तुम्हाला 63 भागेला 360 गुणिला 100 केल्यास तुम्हाला 17.5 मिळतील. पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, RRB NTPC 2020च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा प्रश्न काय म्हणतो की एका परीक्षेत 55% उमेदवार इंग्रजी या विषयात पास झाले. ठीक आहे, 35% उमेदवार गणित विषयात आणि 20% उमेदवार दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. ठीक आहे, बघा गणितमध्ये इथे दोन विषय आहे, गणित आणि इंग्रजी.
गणितमध्ये 55 आणि गणितमध्ये 55% आणि इंग्रजीमध्ये 35% आणि दोन्ही विषयात 20% उत्तीर्ण झाले. ठीक आहे, उत्तीर्ण बघा गणितामध्ये 55%, इंग्रजीमध्ये 35% आणि दोन्ही विषयात म्हणजे गणित आणि इंग्रजीत दोन्ही विषयात उत्तीर्ण होणारे किती आहे? 20 आहे, 20% आहे. मग आता टोटल उत्तीर्ण जर काढायचं असेल तर तुम्हाला दोघांची बेरीज त्यातून 20 काय करावं लागेल? वजा करावं लागेल. म्हणजेच 35 आणि 55 किती होतात? 90. 90मधून 20 काढल्यास किती येतात? 70. ठीक आहे, म्हणजे 70% तुम्हाला काय झालेले आहे? उत्तीर्ण, 70% विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या नंतरची कंडिशन बघा की जर दोन्ही विषयात अनुत्तीर्ण, अनुत्तीर्ण म्हणजे नापास, दोन्ही विषयात अनुत्तीर्ण उमेदवारांची एकूण संख्या 1200 असल्यास. आता बघा उत्तीर्ण तुम्हाला दिलेले आहे 70%, तर अनुत्तीर्ण किती आहे? अनुत्तीर्ण किती आहे मित्रांनो? समजा उत्तीर्ण जर 70% झालेले असेल तर अनुत्तीर्ण किती आहे? 30% आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला अनुत्तीर्ण झालेल्यांची संख्या किती दिली आहे? 1200 दिली आहे. ठीक आहे, तुम्हाला ही संख्या अनुत्तीर्णाची आहे तर तुम्हाला टक्केवारीसुद्धा अनुत्तीर्णमध्येच घ्यावं लागेल. तुम्हाला प्रश्न विचारला की एकूण किती उमेदवारांनी परीक्षा दिली. ठीक आहे, मग गृहीत धरा की एकूण एक्स विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्या एक्स पैकी 30% अनुत्तीर्ण झाले, तर 30% म्हणजेच एक्सचे 30% अनुत्तीर्ण म्हणजेच किती? 1200. म्हणजेच मित्रांनो 1200 गुणिले 30% म्हणजे 30 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 30 लिहावे लागतील. ठीक आहे, 0 0 कॅन्सल, 3 चोक 12 आणि 4 वर 1 2 3 0 द्या, 1 2 3 0. म्हणजेच आपण एकूण विद्यार्थ्यांना गृहीत धरला एक्स आणि एक्सची किंमत आली 4000. म्हणजे टोटल विद्यार्थी किती मित्रांनो? 4000. पर्याय क्रमांक पहिला. तुम्हाला एकूण किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे हे काढायचं आहे. मग बघा तुम्हाला गणितामध्ये आणि इंग्रजीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी दिले आहे, म्हणजे टोटल उत्तीर्ण किती झाले आहे 70% झालेले आहे आणि तुम्हाला ही संख्या अनुत्तीर्ण दिलेली आहे, अनुत्तीर्णाची संख्या दिलेली आहे, म्हणजेच तुम्हाला अनुत्तीर्णामध्येच टक्केवारी काढावं लागेल. समजा 70% जर उत्तीर्ण झाले तर 30% अनुत्तीर्ण होतील, 70% जर पास झाले तर 30% नापास होतील. मग एकूण विद्यार्थ्यांचे 30% नापास बरोबर नापास झालेले विद्यार्थी, म्हणजेच टोटल विद्यार्थी किती, टोटल किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, 4000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. पर्याय क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. बघा काय म्हणणं आहे की जर एखाद्या गावची लोकसंख्या 5 वर्षात 1,75,000 वरून 2,62,500 पर्यंत वाढली. ठीक आहे, एका गावाची लोकसंख्या किती होती पहिले, एका गावाची लोकसंख्या होती 2,62,500 वरून कितीवर गेली ती लोकसंख्या, म्हणजे 1,75,000 लोकसंख्या होती, त्यावरून 2,62,500वर गेली. म्हणजेच टोटल कितीनं वाढली ती संख्या, ती संख्या वाढली आहे टोटल 87,500नी. 5 वर्षात किती वाढली ती, 87,500नी वाढली. मग तुम्हाला विचारलेलं आहे की तर प्रतिवर्षी आता 5 वर्षात एवढी संख्या वाढली, 5 वर्षात 87,500 एवढी वाढली, तर तुम्हाला प्रत्येक वर्षी कितीनं वाढली, किती टक्क्याने वाढली हे तुम्हाला काढायचं आहे. तर प्रतिवर्षी लोकसंख्येतील सरासरी टक्केवारीची वाढ शोधा. आता बघा ही वाढलेली लोकसंख्या कशावर वाढली आहे, ती 1,75,000वर वाढलेली लोकसंख्या किती वाढली, 1,75,000वर 87,500 वाढली, तर 100% पैकी किती. ठीक आहे, 1,75,000वर 87,500 एवढी लोकसंख्या वाढली, म्हणजेच 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल करा, हा 0 यासोबत कॅन्सल करा, 175नी जर तुम्ही 8,750ला भाग दिला तर किती येतात, 50% येतात. किती येतात, 50%. मग ही 50% तुम्हाला 5 वर्षात वाढली, तुम्हाला एका वर्षाची काढायची आहे. मग समजा 50% 5 वर्षात वाढत असतील तर 50 भागेला 5 करा, म्हणजे 10% एका वर्षात वाढेल.
तुम्हाला एका वर्षात सरासरी टक्क्यांची वाढ किती, तर ती आहे 10%. पर्याय क्रमांक तिसरा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. म्हणजेच वाढलेली लोकसंख्या सुरुवातीला काढून घ्या. वाढलेली लोकसंख्या किती आहे? 87,500 आहे. 87,500 लोकसंख्या ही कशावर वाढली रे मित्रांनो? तर ही वाढली 1,75,000वर. मग किती टक्के झाली ती? 50%. 5 वर्षात 50% वाढली तर सरासरी दरवर्षी 10% वाढेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. ठीक आहे, चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौथा बघा, RRB NTPC 2020च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न. एका आयताकृती भूखंडाची लांबी आणि रुंदी अनुक्रमे 10% आणि 8% वाढविली. ठीक आहे, लांबी 10% वाढवली आणि रुंदी 8% वाढविली तर त्याचे क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल किंवा कमी होईल, असा प्रश्न तुम्हाला RRB NTPC 2020च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आता अशा प्रकारचं उत्तर काढण्यासाठी, अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सूत्र वापरायचं आहे x अधिक y अधिक xy भागिले 100. xची किंमत 10, yची किंमत 8 ठेवल्यास 10 अधिक 8 अधिक 8 10 80 भागिले 100 बरोबर 8 आणि 10, 8 आणि 10 18 अधिक 80 भागिले 100 म्हणजेच 0.8 म्हणजेच 18.8 टक्क्याने काय होईल, वाढेल. पर्याय क्रमांक दुसरा, 18.8 टक्क्याने काय होईल, त्याचे क्षेत्रफळ वाढतील. पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न. अशोक आपल्या मासिक उत्पन्नाच्या 10% खर्च करतो आणि दरमहा त्याला 5400 रुपये बचत करतो. ठीक आहे, बचत किती? बचत करतो 5400 रुपये. आता बघा, खर्च किती करतो? खर्च करतो 10%. मग एकूण उत्पन्नाच्या खर्च जर 10% करत असतील तर बचत किती करतो? बचत करतो 90% आणि बचत दिली आहे तुम्हाला 5400. मग दोघंही युनिट, दोघंही एकक सारखे आहे, म्हणजेच एकूण उत्पन्नाच्या 90% बचत बरोबर बचत किती? 5400.
ठीक आहे, एकूण उत्पन्नाच्या 90% म्हणजे 90 भागिले 100. तुम्हाला इकडे लिहायचे असल्यास तुम्हाला 100 भागिले 90 लिहावं लागतील. 0 0 कॅन्सल, 9 1 9, 9 सख 54 आणि 6वर 1 2 3 0 देऊन द्या, 1 2 3, म्हणजेच एकूण उत्पन्न किती? 6000 रुपये. पर्याय क्रमांक दुसरा. तुम्हाला त्याचं एकूण उत्पन्न काढायचं आहे आणि एकूण उत्पन्न येत आहे 6000 रुपये. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये टक्केवारी या प्रकरणावरील काही महत्त्वाचे प्रश्न बघितले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.